नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. सर्व स्पर्धा परीक्षांमध्ये चालू घडामोडी हा खरोखरच महत्त्वाचा भाग आहे. साधारणपणे चालू घडामोडी विभागात 10 ते 15 प्रश्न असतात. येथे या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व शासकीय स्पर्धा परीक्षांसाठी मराठी भाषेतील दिवसाच्या चालू घडामोडीबद्दल माहिती मिळेल. आपण घेऊन आलो आहोत चालू घडामोडी 25 जुलै 2024, महाराष्ट्र शासनाच्या आणि केंद्राच्या सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असे महत्त्वपूर्ण प्रश्न. चला तर मग सुरुवात करूयात. प्रश्न पहिला, DRDOने कोणत्या ठिकाणापासून बॅलिस्टिक संरक्षण प्रणालीची चाचणी बळकट आहे? Answer A Chandrapur, Odisha. Next question, Pradesh सरकारच्या संस्कृती विभागाची राष्ट्रीय हिंदी सेवा पुरस्कार कोणाला सन्मानित आहे? Option A Bhalchandra Nemade, B Ranganath Borade, C doctor Damodar Khadse, D Bhalchandra Joshi. Answer C doctor Damodar Khadse. Next question, doctor Damodar Khadse यांना राज्य सरकारच्या संस्कृती विभाग कोणत्या राष्ट्रीय हिंदी सेवा पुरस्काराने सन्मानित आहे? Option A Rajasthan, B Madhya Pradesh, C Gujarat, D Uttar Pradesh. बरोबर आन्सर आहे B Madhya Pradesh. Next question, IOCने 2030मध्ये होणारे हिवाळी ऑलिम्पिकचे यजमानपद कोणत्या देशाकडे सोपवले आहे? Option A Bharat, B Germany, C Japan, D France. बरोबर आन्सर आहे D France. Next question, IOCने कोणत्या वर्षाचे हिवाळी ऑलिम्पिकचे यजमानपद फ्रान्सकडे सोपवले आहे? ऑप्शन ए 2040, बी 2035, सी 2030, डी 2045. बरोबर आन्सर आहे सी 2030. नेक्स्ट क्वेश्चन, 21 जुलै हा दिवस किती वर्षांतील पृथ्वीवरील सर्वात उष्ण दिवस ठरला आहे? ऑप्शन ए 80, बी 84, सी 83, डी 81. बरोबर आन्सर आहे बी 84. नेक्स्ट क्वेश्चन, जगातील देशाच्या शक्तिशाली पासपोर्ट 2024च्या यादीत भारत देश कितव्या स्थानावर आहे? ऑप्शन ए 82, बी 83, सी 81, डी 80. बरोबर आन्सर आहे ए 82. नेक्स्ट क्वेश्चन, शक्तिशाली पासपोर्ट 2023च्या यादीत भारत देश कितव्या क्रमांकावर होता? ऑप्शन ए 78, बी 73, सी 77, डी 84. बरोबर आन्सर आहे डी 84. नेक्स्ट क्वेश्चन, शक्तिशाली पासपोर्ट 2024च्या यादीत कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? Option A France, B Singapore, C Japan, D Britain. बरोबर आन्सर आहे बी सिंगापूर.
नेक्स्ट क्वेश्चन, शक्तिशाली पासपोर्ट 2024च्या यादीत शेवटच्या स्थानावर कोणता देश आहे? Option A Pakistan, B Saudi Arabia, C Nepal, D Afghanistan. बरोबर ॲन्सर आहे डी अफगाणिस्तान. नेक्स्ट क्वेश्चन, देशातील पहिले हळद संशोधन केंद्र कोणत्या जिल्ह्यात होणार आहे? Option A Parbhani, B Sangli, C Hingoli, D Satara. बरोबर ॲन्सर आहे C Hingoli. Next question, Kristen Michel यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी नियुक्ती झाली आहे? Option A Estonia, B UAE, C USA, D चीन. बरोबर ॲन्सर आहे ए एस्टोनिया. नेक्स्ट क्वेश्चन, पहिल्या ऑलिम्पिक ई स्पोर्टचे आयोजन कोठे करण्यात येणार आहे? ऑप्शन ए अमेरिका, बी चीन, सी सिंगापूर, डी सौदी अरेबिया. बरोबर ॲन्सर आहे D Saudi Arabia. Next question, पहिल्या ऑलिम्पिक ई स्पोर्टचे आयोजन सौदी अरेबिया येथे कोणत्या वर्षी करण्यात येणार आहे? ऑप्शन ए 2027, बी 2025, सी 2028, डी 2029. बरोबर ॲन्सर आहे बी 2025. नेक्स्ट क्वेश्चन, रामसेस ही मोहीम कोणत्या अंतराळ संस्थेने सुरू केली आहे? तर बरोबर ॲन्सर आहे ऑप्शन ए ESA या संस्थेने रामसेस ही मोहीम सुरू केली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, पहिला ओमन चंडी सार्वजनिक सेवा पुरस्कार 2024 कोणाला जाहीर झाला आहे? Option A Sonia Gandhi, B Shashi Tharoor, C Rahul Gandhi, D Mallikarjun Kharge. बरोबर ॲन्सर आहे सी राहुल गांधी यांना पहिला ओमन चंडी सार्वजनिक सेवा पुरस्कार जाहीर झाला आहे. धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडेल अशी आशा करते आणि तुम्हाला पुढच्या येणाऱ्या परीक्षेसाठी नक्की या प्रश्नांचा उपयोग होईल. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन वेळोवेळी पोहोचत राहील.